नायब तहसीलदारांमार्फतच जर आम्हाला निवेदन द्यायचे असते तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन निवेदन दिलं असता. या ठिकाणी आम्ही ॲडिशनल कलेक्टर, कलेक्टर साहेबांना विनंती केली होती की वारंवार आम्ही इथे शेतकऱ्यांसाठी काही इथं मस्त आणि मजा करायसाठी आलेलो नाही. हे जर तुम्ही वारंवार आम्हाला निवेदन स्वीकारण्यासाठी नायब तहसीलदार या ठिकाणी येणार असतील तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आम्ही इथून हटणार नाही. कारण वारंवार आम्हाला वेदना होत आहेत, तरी पण सरकार जर ऐकायला तयार नसेल. कोण MSEBच्या सुद्धा अभियंता मला वाटतं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आले चालेल, परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंटचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी पाहिजे. वारंवार शेतकऱ्यांना एवढा प्रचंड त्रास होताना सुद्धा जर त्यांचे अधिकारी, मुख्य अधिकारी जर या ठिकाणी येणार नसतील तर आमच्या आंदोलन हा पुढील काळामध्ये अजून तीव्र करण्यासाठी ते आम्हाला प्रवृत्त करत आहे. बसून जा, बसून जा, बसून जा, तुम्ही बसून जा, बसून जा, बसून जा. बसल्याशिवाय ते निवेदन बसा, बसा. घेऊन जाणार असाल तर तुम्ही आम्हाला या ठिकाणी शब्द द्या, आम्ही तुम्हाला निवेदन देऊ. पण तुमच्या हातामध्ये जर ते करण्याचे अधिकार नसतील तर विनाकारण आमची शेतकऱ्यांची वारंवार थट्टा करू नका. आम्हाला कुठेही आनंद नाही की एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आम्ही शेतकरी बांधव या ठिकाणी यावं. वारंवार सांगून जर सध्या अधिकारी लोक किंवा प्रशासन आम्हाला सहकार्य करणार नसेल तर मग आम्हाला याच्यापेक्षा वेगळा मार्ग आम्हाला त्या ठिकाणी स्वीकारावा लागेल.
आम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना म्हणजे ते मेसराम साहेब जे डेप्टी असतील त्यांना आपण कुरखेड्याला पाठवलं होतं. तुम्ही सुट्टीवर काहीतरी होते, परंतु हे आताची बाब नाही आहे. मागील अनेक दिवसापासून आम्ही तुमच्या संपर्कात आहोत की आम्हाला व्होल्टेज मिळत नाही आहे. अनेक लोकांच्या शेत्या मरत आहेत, काही लोकांचे पंप जळत आहेत. अशा वेळी आपल्या डिपार्टमेंटकडून आमच्या शेतकऱ्यांचं समाधान होताना दिसत नाही आहे. अनेक लोकांची शेत्या मेल्या आहेत, मरत आहेत. अशा वेळी आपलं काय काय म्हणणं आहे की त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई द्या डिपार्टमेंटच्या मार्फतीनं, कारण तुम्ही सांगितल्यामुळे तुमची विद्युत पुरवठा सुरळीत आम्ही करतो म्हटल्यामुळे त्यांनी शेत्या लावल्या, त्यांनी पिकं लावले, आज ते पिकं मरायला लागली. मग तुमच्या डिपार्टमेंटवर का आपण गुन्हा दाखल करू नये? तुम्ही ज्या पद्धतीनं बाकीचे लोक काही जर त्यांच्या हातून घडलं तर ते नुकसान भरपाई देतात, मग तुमच्या MSEB ने आम्हाला नुकसान भरपाई दिलं पाहिजे आमच्या शेतकऱ्यांना. ज्या पद्धतीनं फॉरेस्टच्या लोक आम्हाला आमच्या शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं तर ते देतात, मग तुम्ही MSEB वाले का नाही देणार? आमचे जर पिकं मरत असतील तर त्याला जबाबदार तुम्ही आहे साहेब. आम्ही वारंवार तुम्हाला मागणी करतो. या Maharashtra चे ऊर्जा मंत्री, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री ते लक्ष नाही देत, तुम्ही लक्ष नाही देत, म्हणजे तुमचं डिपार्टमेंट आमचं ऐकत नाही, शेतकऱ्यांचं ऐकत नाही.
तुम्हाला सांगतो, याचा परिणाम केवळ सिंचनावर नाही आहे. तर मी काल ज्या ठिकाणी आढावा घेतला पाणी टंचाईचा, त्या ठिकाणी मला सांगितलं की टाकी आहे, पण त्या टाकीमध्ये पाणीच नाही जात, कारण व्होल्टेज नाही म्हणून. म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं पाणी टंचाईची समस्या तुम्ही MSEB वाल्यांनी निर्माण केली आहे, सिंचनाची समस्या निर्माण केली आहे. तुम्ही सांगा त्यांना आम्ही नाही पुरवू शकत म्हणून.
रानटी हत्तीचा बंदोबस्त, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. असं कसं देत नाही? हे असं कसं देत नाही? हे असं कसं देत नाही? रानटी हत्तीचा बंदोबस्त, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
आज आपल्या गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं देऊळगाव या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध समस्या घेऊन आपण चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी रबी फसल लावलेली आहे त्या ठिकाणी सिंचनाची सुविधा आणि वीज पुरवठा हा खंडित असल्यामुळे शेतकऱ्यांची पिकं मरायला लागली आहेत. ज्या पद्धतीनं आपल्याला विद्युत पुरवठा होत आहे, अत्यंत कमी व्होल्टेज असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मोटारी जळत आहेत, शेतकऱ्यांना पाणी पुरवठा बराबर होत नाही. एवढंच नाही तर पिण्याच्या पाण्याची देखील जी काही पाणी आपल्याला भरावं लागतं टाकीमध्ये नळ योजनेच्या दृष्टिकोनातून, ते देखील पाणी टाकीमध्ये भरल्या जात नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या शेत्या मरत चालल्या आहेत. सोबतच जे पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे ती सुविधा देखील कुठंतरी अडचणीत आलेली आहे आणि म्हणून पूर्णपणे सुरळीत आणि व्होल्टेजनं विद्युत पुरवठा व्हावा यासाठी आपण शेतकऱ्यांच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या मागण्यांना घेऊन या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे.